नमस्कार. आपल्या सभोवतालच्या वातावरणातलं पाणी हा एक असा घटक आहे जो आपला हवामान आणि ऋतू ठरवतो. पण हे पाणी म्हणजे वाफेच्या अदृश्य रूपापासून ते आकाशातल्या ढगांपर्यंत आणि मग पावसाच्या थेंबांच्या रूपात पुन्हा जमिनीवर हा सगळा प्रवास होतो कसा? चला तर मग या विवेचनातून पाण्याच्या याच अद्भुत प्रवासाला आपण समजून घेऊया. या प्रवासात आपण हवेतल्या अदृश्य वाफेपासून म्हणजेच आर्द्रतेपासून सुरुवात करणार आहोत. मग बाष्पीभवन आणि सांद्रीभवन कसं होतं ते पाहू. त्यानंतर ढग, धुके, पाऊस आणि त्याचे वेगवेगळे प्रकार समजून घेत शेवटी जगभरात पाऊस कुठे आणि कसा पडतो इथपर्यंत पोचणार आहोत. तर सुरुवात करूया एक अशा गोष्टीपासून जी आपल्याला दिसत नाही, पण ती आपल्या आजूबाजूला कायम असते. हो, अगदी आत्ता आपण जो श्वास घेतोय ना, त्या हवेतही पाण्याची वाफ आहे. कल्पना करा, वातावरणाच्या एकूण आकारमानाच्या शून्य ते अगदी चार टक्क्यांपर्यंत पाणी या वाफेच्या रूपात असू शकतं.
हवेतल्या पाण्याच्या वाफेच्या याच प्रमाणाला शास्त्रीय भाषेत आर्द्रता किंवा ह्युमिडिटी असं म्हणतात. आता प्रश्न हा की ही वाफ वातावरणात येते तरी कुठून? तर याचं मुख्य कारण आहे बाष्पीभवन, म्हणजे महासागर, नद्या, तलावं यांमधल्या पाण्याला उष्णता लागते आणि त्याची वाफ होते.
बरं, ही आर्द्रता मोजण्याचे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत आणि हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिला आहे निरपेक्ष आर्द्रता. हे अगदी सरळ गणित आहे, म्हणजे एका घनमीटर हवेत नक्की किती ग्रॅम पाण्याची वाफ आहे. पण जो दुसरा प्रकार आहे ना, तो जास्त महत्त्वाचा आहे, सापेक्ष आर्द्रता. ही आपल्याला टक्केवारीमध्ये सांगते की त्या तापमानाला हवा तिची वाफ धरून ठेवण्याच्या क्षमतेच्या किती टक्के भरलेली आहे. उदाहरणार्थ, ऐंशी टक्के सापेक्ष आर्द्रता म्हणजे हवा तिच्या पूर्ण क्षमतेच्या ऐंशी टक्के भरली आहे. म्हणूनच हवामानाचा अंदाज वर्तवताना आपण नेहमी याच सापेक्ष आर्द्रतेबद्दल ऐकतो.
तर आता हवेत ही वाफ पोहोचली, पण ती तिथेच थांबत नाही. पाणी सतत आपलं रूप बदलत असतं. चला पाहूया हे नेमकं घडतं तरी कसं.
जेव्हा द्रवरूप पाण्याचं उष्णतेमुळे वाफेत रूपांतर होतं, तेव्हा त्या प्रक्रियेला म्हणतात बाष्पीभवन. आणि या बदलासाठी जी ऊर्जा म्हणजे जी उष्णता लागते, तिला खास नाव आहे, सुप्त उष्णता. आता याच्या अगदी उलट प्रक्रिया बघूया, सांद्रीभवन. जेव्हा पाण्याची वाफ थंड होते तेव्हा ती पुन्हा द्रवात किंवा पाण्यात बदलते. सोपं उदाहरण म्हणजे फ्रीजमधून काढलेल्या थंड पाण्याच्या बाटलीच्या बाहेर जे पाण्याचे थेंब जमा होतात ना, तेच आहे सांद्रीभवन. आणि ज्या तापमानाला हवा इतकी थंड होते की वाफेचं पाण्यात रूपांतर सुरू होतं, त्यालाच दवबिंदू किंवा ड्यू पॉइंट म्हणतात. हे सांद्रीभवन जेव्हा जमिनीजवळ होतं तेव्हा आपल्याला त्याची वेगवेगळी रूपं दिसतात. सकाळी पानाफुलांवर दिसणारे पाण्याचे नाजूक थेंब म्हणजे दव. तापमान जेव्हा शून्याच्या खाली जातं तेव्हा याच वाफेचे थेट बर्फाच्या कणांमध्ये रूपांतर होतं, ज्याला आपण दहिवर म्हणतो.
धुकं म्हणजे फॉग, ज्यामुळे आपल्याला लांबचं दिसेनासं होतं. आणि जर या धुक्यात ओलावा खूप जास्त असेल, इतका की ते आपल्याला अक्षरशः भिजवतं, तर त्याला म्हणतात धुक्यास किंवा मिस्ट. हे आपल्याला अनेकदा डोंगराळ भागात अनुभवायला मिळतं. आता आपण जमिनीलगत काय होतं ते पाहिलं. पण विचार करा, जेव्हा हीच प्रक्रिया उंच आकाशात घडते तेव्हा काय होत असेल? तेव्हा तयार होतात ढग. ढग म्हणजे दुसरं तिसरं काही नसून उंच वातावरणात जमा झालेल्या असंख्य सूक्ष्म जलबिंदू किंवा हिमकणांचा एक मोठा समूह असतो. ढगांचे मुख्यत्वे चार प्रकार आहेत, जे त्यांच्या उंची आणि दिसण्यावरून ओळखले जातात. सर्वात उंच असणारे तंतुमेघ, कापसाच्या ढिगाऱ्यासारखे दिसणारे पुंजमेघ, एखाद्या चादरीसारखे पसरलेले स्तरीमेघ आणि अर्थातच पाऊस देणारे वर्षामेघ. चला, आता प्रत्येक ढगाच्या प्रकाराला जरा जवळून ओळखूया. सुरुवात करूया सर्वात उंच असणाऱ्या ढगांपासून, तंतुमेघ. हे ढग इतके उंच असतात, म्हणजे तब्बल आठ ते बारा हजार मीटरवर, की ते पाण्याच्या थेंबांचे बनलेलेच नसतात, तर बर्फाच्या अगदी सूक्ष्म कणांचे बनलेले असतात. म्हणूनच ते आकाशात एखाद्या पिसासारखे तरंगताना दिसतात आणि त्यांचा रंग नेहमी शुभ्र पांढरा असतो. आता बघूया पुंजमेघ. हे ढग म्हणजे जणू काही आकाशातले कापसाचे ढिगारेच. साधारणपणे चार ते सात हजार मीटर उंचीवर हे आढळतात. या ढगांची एक खास ओळख म्हणजे त्यांचा तळ एकदम सपाट असतो. जेव्हा आकाशात असे पांढरे शुभ्र ढग दिसतील तेव्हा समजायचं की हवामान एकदम स्वच्छ आणि छान राहणार आहे. आत्ता पाहूया स्तरीमेघ. नावाप्रमाणेच हे ढग आकाशात एका स्तरासारखे किंवा एखाद्या चादरीप्रमाणे पसरलेले असतात. अनेकदा संपूर्ण आकाश याच ढगांनी झाकलेलं दिसतं. आपण त्याला ढगाळ हवामान किंवा ओव्हरकास्ट डे म्हणतो ना, ते याच ढगांमुळे. यांचा रंग सहसा पांढरा किंवा राखाडी असतो. आणि आता सर्वात महत्त्वाचे ढग, वर्षामेघ. हे ढग जमिनीच्या खूपच जवळ असतात, गडद राखाडी किंवा काळ्या रंगाचे आणि इतके दाट की ते सूर्यप्रकाशही पूर्णपणे अडवून धरतात. नावावरूनच कळतंय की हेच ते ढग आहेत जे आपल्याला मुसळधार पाऊस किंवा जोरदार वृष्टी देतात. तर ढगांमध्ये जमा झालेलं हे पाणी अखेर कुठेतरी जाणारच. ते पृथ्वीवर परत येतं. पाण्याच्या याच परतीच्या प्रवासाला म्हणतात वृष्टी किंवा प्रेसिपिटेशन. वृष्टी ही वेगवेगळ्या रूपांमध्ये होते. ती द्रवरूपात पडली की आपण त्याला पाऊस म्हणतो. तापमान जर शून्याखाली असेल तर थेट बर्फ पडतो, त्याला आपण हिमवृष्टी म्हणतो. आणि तिसरं रूप आहे गारांचं, जे खूप इंटरेस्टिंग आहे. होतं काय की पावसाचे थेंब वादळातल्या जोरदार वाऱ्यांमुळे ढगांमध्ये वर खाली फेकले जातात. प्रत्येक फेरीत त्यांच्यावर बर्फाचा एक नवीन थर चढतो आणि शेवटी ते इतके जड होतात की गारांच्या रूपात खाली कोसळतात. वृष्टीचे प्रकार तर आपण पाहिले, पण पाऊस पडण्यामागे नक्की कोणती भौगोलिक कारणं असतात? पाऊस पडायला कारणीभूत ठरणाऱ्या तीन मुख्य प्रक्रिया आता आपण समजून घेऊया.
पहिला प्रकार आहे आरोह पर्जन्य. यात काय होतं, जमीन सूर्यप्रकाशामुळे खूप तापते, मग तिच्यावरची हवासुद्धा तापून हलकी होते आणि वेगाने वर जाते. वर जाताना ती थंड होते, तिचं सांद्रीभवन होतं, ढग बनतात आणि मग विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडतो. हा पाऊस सहसा कमी वेळात खूप जास्त पडतो. विषुववृत्तीय प्रदेशात तर असा पाऊस रोजचाच असतो.
दुसरा प्रकार आहे प्रतिरोध पर्जन्य. समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे जेव्हा एखाद्या उंच पर्वताला अडतात, तेव्हा त्यांना पर्याय नसतो, त्यांना वर चढावंच लागतं. वर जाताना हवा थंड होते आणि पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूला भरपूर पाऊस पडतो. पण गंमत पुढे आहे. पर्वताच्या पलीकडच्या बाजूला कोरडी हवा खाली उतरते, ज्यामुळे तिथे पाऊसच पडत नाही आणि म्हणूनच हा भाग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो.
याचं एकदम उत्तम उदाहरण आपल्या महाराष्ट्रातच बघायला मिळतं. सह्याद्रीच्या पश्चिमेला म्हणजे वाऱ्याच्या दिशेला असलेल्या महाबळेश्वरमध्ये प्रचंड पाऊस पडतो, तर त्याच्या पूर्वेला म्हणजे पर्जन्य छायेत असलेल्या वायसारख्या ठिकाणी अगदीच कमी पाऊस पडतो.
आणि तिसरा प्रकार आहे आवर्त पर्जन्य. हा चक्रीवादळामुळे होतो. यात होतं असं की थंड आणि उष्ण हवा एकमेकांना भिडतात. उष्ण हवा हलकी असल्यामुळे ती थंड हवेच्या वर चढते. वर जाताना ती थंड होऊन ढग तयार करते आणि यामुळे एका मोठ्या प्रदेशात संततधार म्हणजे एकसारखा पाऊस पडतो.
तर आत्ता आपण पाण्याच्या प्रवासाचे सगळे महत्त्वाचे टप्पे पाहिले आहेत. चला तर मग या सगळ्या माहितीच्या आधारे जगाच्या नकाशावर एक नजर टाकूया आणि पाहूया की जगात कुठे, किती आणि का पाऊस पडतो.
जगभरात पाहिलं तर सर्वाधिक पाऊस म्हणजे दोनशे सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस विषुववृत्तीय आणि मोसमी हवामानाच्या प्रदेशात पडतो. समशीतोष्ण प्रदेशात मध्यम स्वरूपाचा पाऊस असतो आणि सर्वात कमी पाऊस म्हणजे पन्नास सेंटीमीटरपेक्षाही कमी सहारासारख्या उष्ण वाळवंटात आणि अतिथंड ध्रुवीय प्रदेशात पडतो.
आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. आज आपण जे काही शिकलो त्याच्या आधारावर विचार करा की सध्याच्या हवामान बदलामुळे पावसाचं हे जागतिक समीकरण कसं बदलू शकतं. कुठे कदाचित दुष्काळ पडेल तर कुठे पूर येईल. यावर विचार करणं हे आपल्या भविष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.